ठळक बातम्या. अक्कलकोट येथे विविध संघटनांकडून सावित्रीमाईंना जयंतीनिमित्त अभिवादन. राज्याचे दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांचा सत्कार. अक्कलकोट येथे क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती विविध पक्ष व संघटना यांच्याकडून साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीमाईंना विविध संघटनांकडून अभिवादन करण्यात आले. लायन्स क्लब प्राथमिक शाळेत सावित्रीमाईंना अभिवादन करून कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शीतल कोळी या विद्यार्थिनीने सावित्रीमाई फुलेंची वेशभूषा करून मार्गदर्शन केले. रिपब्लिकन पक्ष आठवले गट, माळी महासंघ, प्रहार संघटना आदींच्या वतीने सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. बस स्थानकात सदरचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी API Shrimati Godbole यांच्या हस्ते सावित्रीमाईंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी रिपाईचे अध्यक्ष अविनाश मडिखांबे, माळी महासंघाचे अध्यक्ष संतोष पराणे, प्रहार संघटनेचे शहर अध्यक्ष अमर शिरसाट, राहुल रुही, स्वामीराव मोरे, प्रसाद माने आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर परिषद मराठी मुलींची शाळा नंबर 1 येथे क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती व बालिका दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी कुमारी सोनाली धरणे, कुमारी आरती हरवाळकर या विद्यार्थिनींनी सावित्रीमाई व महात्मा ज्योतिबा फुले यांची वेशभूषा केलेली होती. मुख्याध्यापक शंकरलिंग खजुर्गीकर, शिक्षिका वर्षा तडकलकर, संगीता बावलती, सुनीता टोणे, फरजान अन्सारी, उषा बनसोडे, रंजना गव्हाणे आदींनी परिश्रम घेतले. अक्कलकोट येथील प्रकाश शिंदे, गुंडू लक्षट्टी यांच्याकडून शहरातील गरीब गरजू भिक्षुकांना उबदार चादरीचे वाटप करण्यात आले. जवळपास 100हून अधिक जणांना उबदार चादरींचे वाटप केले. बस स्थानक परिसर, कारंजा चौक, स्वामी समर्थ मंदिर, अन्नछत्र मंडळ, शेख नुरुद्दीन बाबा दर्गा परिसर आदी ठिकाणी गरीब भिक्षुकांना चादरीचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रकाश शिंदे, गुंडू लक्षट्टी, वाहतूक नियंत्रक श्रीमंत हसगी, श्रीकांत झिपरे, अरविंद पाटील, प्रतीक नडगिरे आदी उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील घोळसगाव येथील इराण्णा अलुरे यांची कन्या ईश्वरी अलुरे हिचा साखरपुड्यातच अणदूर येथे विवाह करण्यात आला. अणदूर येथील प्रज्योत तोग्गे यांच्याशी साखरपुड्यातच ईश्वरी अलुरे हिचा विवाह झाला. भीषण दुष्काळात अनावश्यक खर्चाला फाटा देऊन दोन्ही पाहुण्यांनी लग्न समारंभ लावण्याचा निर्णय घेतला. घोळसगाव व अणदूर येथील सर्व गावकरी मंडळी या लग्न समारंभाला उपस्थित होते. आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती.
अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी आश्रमशाळेत क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव जावेद पटेल हे होते. या प्रसंगी प्राचार्य IM Mujawar, पत्रकार स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारी, मुख्याध्यापक शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते सावित्रीमाईंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी MV Bansode, MC Chincholi, Rudraksh Vairagkar, SS Bashetti आदींसह शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरात राज्याचे दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांचा सत्कार करण्यात आला. मंदिर समितीचे चेअरमन नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते आमदार महादेव जानकर यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विजयकुमार हत्तुरे, अविनाश मडिखांबे, बाळासाहेब मोरे, उमेश पांढरे आदींसह स्वामी भक्त उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ येथेही नामदार महादेव जानकर यांचा सत्कार करण्यात आला. अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोलराजे भोसले यांच्या हस्ते नामदार जानकर यांचा सत्कार संपन्न झाला. तुळजापूर तालुक्यातील बोळेगाव येथील शरदचंद्र पवार विद्यालयात 3 जानेवारी रोजी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व बालिका दिन साजरा करण्यात आला. यावेळी सावित्रीमाईंच्या प्रतिमेचे पूजन कुमारी रेश्मा बनसोडे, आरती रुपनूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक धनाजी राठोड, संजय साळुंके, कल्पना पाटील, शेषराव पाटील, सूर्यकांत चौधरी आदी उपस्थित होते.